तुमच्या भगिनीचा सत्कार करावा का नाही? कारण आम्ही तितकेच गुन्हेगार आहेत, आम्ही तितकेच काम केले, पण आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. कारण हे म्हणत असताना भीती वाटते उद्या मतदान आम्हाला मिळेल का नाही. आता किती दिवस आम्ही राजकारण करणार आहेत, मला मतदान मिळणार आहे, भले दहा वेळेस पराभव होईल, पण माझ्या शेतकऱ्याला आपण म्हणतो ऐंशी टक्के लोक हे शेतीवर अवलंबून आहेत, पण कुठेही शेती आज कुठे शेती दिसत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीला, कारण हा बराच मोठा विषय, अनेक हुतात्म्यांनी, कैलासवासी उद्धवराव पाटील असतील, एन डी पाटील असतील, यांनी आपली हयात घातली, शेतीमालाला भाव मिळाला. कारण तिथं बसलेली व्यवस्था ही फोडा आणि फोडाचं राजकारण करत असते. म्हणून आपण फार काही आता म्हणजे जग बदलू शकणार नाही, पण प्रत्येकाने एक एक कोणती जर हातात घेऊन आपण चाललो तर निश्चितच त्याचा उजेड होईल. आपण शेतकऱ्याला मदत करू शकू, त्याच्या लेकराला मदत करू शकू, त्याच्या पुरीच्या लग्नात मदत करू शकू. एखाद्या शेतकऱ्याचा पोरगा अधिकारी जर झाला तर ते अधिकारी होण्यासाठी त्याला पुस्तकं असेल, लायब्ररी असेल, त्याला आपण तो कसा अभ्यास करील, त्याला कसा आपण म-, मदतीचा हात पुढे करू, याच्यासाठी तुमचे हात आता पुढे यावे हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संतोष भाऊ तुमचे मनपूर्वक आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दहा बारा महिला खाली बसलेल्या आहेत, त्यांना विनंती आहे संयोजकांच्या बैलांना चारा टाकलेला असतो, अशा वेळेला त्यांना डब्बा सोडावा, कोणीही अतिथी येऊ द्या त्याला दोन. गोविंदरावजी शेळके साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. घाटनांदूरच्या सोमेश्वर विद्यालयातून आपलं शिक्षण घेऊन त्यांचे वडील वारकरी आहेत, वारकरी विचार परंपरेने चालणारे आणि वडिलांच्या कष्टावर पुढे एबीपी माझापर्यंत मजल मारणारे गोविंदरावजी शेळके साहेब यांना सुद्धा माझ्या शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करण्यासाठी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आताच आबांनी सांगितलं की ॲडव्होकेट संतोषजी पवार साहेब हे या माता भगिनी त्याला ऍडमिशन मिळविण्यापासून त्याच्या दप्तरापासून ते त्याच्या फीस या दिवशी शेतकरी सहवेदना पुरस्काराने याचे तो सन्मान दिला जाणार आहे. तत्पूर्वी अभिजितजी जोंधळे साहेब यांनी त्यांच्यासाठी लिहिलेलं सन्मानपत्र आहे, त्याचं वाचन करण्यात येणार आहे. जोंधळे साहेब जर इथे उपस्थित असतील तर त्यांना विनंती आहे की आपण वाचन करण्यासाठी समोर यायचं आहे.
प्रति ॲडव्होकेट संतोष पवार संत गाडगेबाबा सेवाभावी संस्था दुबईवाले. तसेच सकारात्मक बदल करायचा असेल तर एकूण समाजाच्या व विशेषतः तळागाळातील वर्गातील विशेषतः आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देण्यासाठी मौलिक योगदान देत आहात. संत गाडगेबाबा यांच्या नावे सुरू केलेल्या आपल्या संस्थेने आधार माणुसकीचा या उपक्रमाद्वारे बीड व लातूर जिल्ह्यातील एकशे पंच्याहत्तर.
त्यांचा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. शेतकरी सहवेदना असं या पुरस्काराचं नाव. पत्र वाचलं, त्यामध्ये सर्व काय आलं ना.
ज्या शेतकऱ्यांनी विधवा पत्नींचा सन्मान करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे.
आजीव काका अवघड शब्द आहे, व्याख्याता म्हणून तुमच्या समोर उभा टाकायचं आहे. आणि ज्या मंडळीसमोर खरं तर संजय भाऊ आहेत, पापा शेठ आहेत, अजयजी मुंडे आहेत, आमचे मित्र भैया धर्माधिकारी आहेत, सोळंके साहेब आहेत, ही सगळी मंडळी खरं तर व्यासपीठावर असते आणि आम्ही तुमच्या समोर असतो. आजचा दिवस जरा वेगळा आहे, तुम्ही आमच्या समोर आहेत आणि आम्ही आहेत इकडे थांबलो आहे. याहीपेक्षा मला वाटतं की ते जे आपल्या समोर सगळ्या महिला भगिनी बसल्यात त्या जास्त महत्त्वाच्या आहेत. मला फोन आला त्यावेळी पहिल्यांदा मी सुदर्शनजी रापतकर साहेबांना सांगितलं की व्याख्यान वगैरे नक्कीच नाही, पण मागच्या पंधरा वर्षामध्ये एबीपी माझ्याच्या माध्यमातून मला घरा घराघरापर्यंत जाता आलं, लोकांच्या संवेदना जाणून घेता आल्या, त्या फक्त मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना पुरस्कार देऊन आपण आज सन्मानित करतोय त्यांचे मित्र संतोषजी पवार, त्यानंतर शेतकरी संघटनेचे नेते कालदाजी आपिट साहेब, अमर काका ज्यांच्या प्रेरणेतून किसान पुत्र आंदोलनाला सुरुवात झाली, अशा भावी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे सन्मान्य आहेत. खरं तर आजचा दिवस शेतकरी सहवेदना दिवस कधीपासून सुरू झाला तर जसं कालिदासरावांनी सांगितलं की एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी साहेबराव करपे आणि त्यांच्या कुटुंबियांनी आत्महत्या केली. त्यापूर्वी तर आत्महत्या झाल्या होत्या, मात्र त्या आत्महत्येची नोंद शासन दरबारी कुठंच नाही. त्यानंतर झालेल्या आत्महत्या किती होत्या तर मला खेदानं सांगावं वाटतं की ज्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही सगळे राहतो त्या बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात सर्वाधिक आत्महत्या होतात. किंबहुना महाराष्ट्रात मागच्या काही दिवसामध्ये झालेल्या आत्महत्येमध्ये सर्वाधिक आत्महत्या या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. गर्दी करून बसल्यात, बसायला सुद्धा जागा नाही. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की फक्त दोन तालुके आहेत. एरवी हजारोच्या सभा आम्ही बघितल्या, लाखो माणसं आमच्या समोर आम्ही बघितल्या, पण त्यांच्याकडे बघताना थरथरलं नाही. पण आज ज्यावेळी उजाड कपाळ घेऊन बसलेल्या आमच्या भगिनी एवढ्या समोर आल्या ना, त्यावेळेस प्रश्न पडतो की या व्यवस्थेला जबाबदार कोण आहे. खरं तर शेतकरी आत्महत्येचा विचार करत असताना मला शेतकरी समजून घेणं महत्त्वाचं वाटतं की शेतकरी कोण होता. आत्महत्या आपण नंतर बघू, पण शेतकरी कोण होता ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. खरं तर कोरोनासारख्या काळामध्ये आम्ही आम्हाला जगवणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेचे आभार मानले. कोरोनाच्या काळामध्ये ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला बळ दिलं, कर्मचाऱ्यांनी आमचं संरक्षण केलं, त्यांचे आम्ही आभार मानले. डॉक्टरांचे आभार मानायलाच पाहिजे होते, कारण त्यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत. पण दुर्दैवानं ज्या शेतकऱ्यांना कोरोनासारखं लॉकडाऊन असताना सुद्धा आपला हात राबता ठेवला आणि म्हणून तुमच्या माझ्या घरामध्ये अन्नधान्य आलं, त्यांचे आभार मात्र आपण कुठंच बांधले नाही. कोरोनासारख्या काळामध्ये जिथे लॉकडाऊनमध्ये सात आठ महिने आपण सगळे घरात होतो, त्यावेळी शेती करणं मात्र बंद झालं नव्हतं. शेतकरी मात्र शेतात राबायचा आणि राब राबून आपल्यासाठी पिकवलेलं अन्नधान्य तुमच्या माझ्या घरापर्यंत पोहोचायचा. तरी सुद्धा आम्ही कृतज्ञ भावनेने शेतकऱ्याचे आभार कधीच मानले नाही. शेतकरी समजून घेत असताना मला वाटतं इंद्रजित भालेराव या कवीने फार चांगली कविता शेतकरी बापाच्या संदर्भात करून ठेवली आहे. काय म्हणतात इंद्रजित भालेराव? शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी भुसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कपाई त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच कपाई त्यानं काय केलं पाप, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या बाळी लिहिलेला रात दिस काम धंदा, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. फक्त कष्ट शेतकऱ्याच्या हातात आहे, माप मात्र दुसऱ्याच्या हातात आहे. बाप फोडी तो लाकड माये पेटविते चुला, बाप फोडी तो लाकड माये पेटविते चुला, पिठा मागल्या घामाची काय कहाणी सांगू तुला, आम्ही कष्टाचच खातो जग करे हाप हाप. शेतकरी बाप कोण आहे तर जो कष्टाने खातोय. आम्ही कष्टाचच खातो जग करी हाप हाप असे म्हणणारे इंद्रजित भालेराव मला अर्थानं मला वाटते खऱ्या अर्थानं शेतकरी कोण हे सांगताय. आणि हे सांगत असताना मी विचार करत होतो की कोणताही शेतकरी आत्महत्या का करतो? आत्महत्येची सुरुवात एका दिवशी होत नाही. खरं तर या कुठल्याच आत्महत्याचं कुणीच समर्थन करणार नाही, कारण ज्या आत्महत्यानंतर आमच्या भगिनी उघड्यावरती आल्या, संसार उघड्यावर आला, घरातल्या चार दोन मुलांचा संसार पुढे नेण्याची जबाबदारी ज्या महिलेवरती आली, त्या पुरुषाने केलेली जी आत्महत्या घरातल्या ती एका दिवसात होत नाही, तिची सुरुवात कधीतरी मागे झालेली असते. एक किस्सा सांगणार आहे. काल परवा मी माझ्या कुटुंबासमवेत छावा चित्रपट बघायला गेलो होतो. अभय साहेब, पीव्हीआर चित्रपटामध्ये लातूरला छावा चित्रपट बघत असताना मध्यांतर झाले आणि मध्यांतर झाल्यानंतर माझ्या कुटुंबासमवेत मी बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर एक पॉपकॉर्न विकत घेतो. मला वाटतं समोर बसलेली सगळी मंडळी यातले अनेक जण पीव्हीआरला नेहमी जातात, जायला पाहिजे, बघायला पाहिजे. मी मध्यंतरानंतर ज्यावेळी बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर एक पॉपकॉर्न विकत घेतला.
अविनाशराव, पॉपकॉर्नच्या डब्याची किंमत होती दोनशे तीस रुपये. मी कुठलीही अतिशयोक्ती करत नाहीये. तुम्ही कधीही पीव्हीआर टॉकीजला जावा, बाहेर आल्यानंतर तुम्हाला एका कणसामध्ये मकाच्या जेवढे दाणे असतात ना तेवढंच पॉपकॉर्न होतं. दोनशे तीस रुपयाला मी विकत घेतलं. माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता, कारण त्या ठिकाणी भाव करायचा नाही. मी दोनशे तीस रुपये दिले आणि पॉपकॉर्न विकत घेतल्यानंतर सहज विचार करत होतो की रस्त्याच्या कडेला बसलेल्या आमच्या शेतकरी बापाकडून पाच रुपयाचं कणीस घेताना सुद्धा आपण दोन रुपयाला देतो का म्हणतो, पण पीव्हीआर मध्ये मात्र दोनशे तीस रुपयाचं पॉपकॉर्न घेताना आम्हाला कुठलाच भाव करत नाहीये. आणि इथे आत्महत्येची सुरुवात होते. तुमच्या माझ्यासारखे अनेक माणसं ज्यावेळी आम्ही बाजारात जातो, विशेषतः सूटबुटातल्या लोकांसाठी खास बोलतोय मी, आमच्या महिला भगिनींसाठी देखील विचारतोय की आम्ही ज्यावेळी बाजारात जातो, बाजारात गेल्यानंतर आमच्या कानावर जो आवाज पडतो ना तो दलालाचा असतो. शेतकऱ्याचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण त्याला जागाच मिळालेली नसते बसायला बाजारात. तो कुठेतरी कोपऱ्यामध्ये बसलेला आहे आणि बसलेला शेतकरी ज्यावेळी आपल्याकडल्या भाजीपाल्याचा भाव करतो ना त्यावेळी मात्र आपल्यासारख्या सूटबुटातले माणसं सुद्धा त्याच्यासोबत लगेच हिशोब बांधायला बसतो. म्हणजे मला कळत नाही की जगाच्या पाठीवर असं कुठला मॉल आहे का अशोकराव की तिथे गेल्यानंतर तुम्हाला साबणाची किंमत किती, कोलगेटची किंमत किती, तिथे असलेल्या रूम फ्रेशनरची किंमत किती याची मुभा नाही आहे. मात्र तुम्ही आम्ही बाजारात गेल्यानंतर मात्र शेतकऱ्याला भाव करायला बसतो. आपल्यातला हिशोबदार माणूस तिथे जागा होतो. पण कधी विचार केलाय का तुम्ही की ज्यावेळी एखाद्या शेतकरी व्यक्तीकडून आम्ही ज्यावेळी एखाद्या भाजीची खरेदी करतो, एखाद्या टोमॅटोची खरेदी करतो, त्यावेळेस तुम्ही दिलेले पैसे कुठे जातात? मी परत शेतकरी आत्महत्येवर येणार आहे की शेतकरी आत्महत्येचं मूळ कुठं आहे? एखादा शेतकरी ज्यावेळी बाजारामध्ये दहा रुपये किलो टोमॅटोचा भाव आम्हाला सांगतो ना, आम्ही लगेच पाच रुपयापासून सुरुवात करतो. परत त्याला सुनायलाही कमी करतो, काय काय फरक पडतो, एवढं काय केलं तुम्ही? आणि मग त्यावेळी मला वाटतं खऱ्या अर्थानं शेतकरी आत्महत्या संदर्भातली सहवेदना इथून सुरुवात होते. कधीतरी आपण विचार करूया, मॉलमध्ये गेल्यासारखं आपण भाजीपाला विकत घेताना पण वागूया का? कधीतरी विचार करू की मॉलमध्ये गेल्यानंतर जर आम्हाला किराणा माल घ्यायची मुभा पैसे देऊन किंवा भाव करून होत नसेल तर मग भाजीपाल्याचा भाव आम्ही काय करतोय? पण विचार करून बघा की दहा रुपये किलो टोमॅटोचा भाव सांगणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही जर फक्त दोन रुपये किलो मागे जास्त दिले तर ते कुठे जातात? ते दोन रुपये कुठे जातात? ते दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या त्या मुलीच्या सहलीच्या फीसाठी जातात, ज्या फीसाठी पैसे नाहीत म्हणून बाप रोज मुलीला सहलीला जाण्यासाठी मुहूर्त बदलतोय. तुम्ही दिलेले दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या त्या मुलाच्या शूजसाठी जाणार आहे. खेळत असताना स्पोर्ट्स शूज लागतो असं त्या मुलाला सांगितलंय, पण बापाकडे पैसे नाही आहेत म्हणून बाप रोज रोज नमन दिवस सांगतोय, त्या मुलाच्या त्या शूजसाठी ते दोन रुपये जाणार आहे.
तुम्ही दिलेले जास्तीचे दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या आईच्या तीर्थयात्रेला जाण्यासाठी लागणार आहेत. जी आई त्या मुलाकडे रोज हट्ट करते की मला देवाला जायचं आहे, पोरगा मात्र आईला काहीतरी खोटं कारण सांगून रोज एक नवीन मुहूर्त सांगतोय. तुम्ही दिलेले दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या आईच्या तीर्थक्षेत्राला कामी येणार आहेत. तुम्ही दिलेले दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या बायकोच्या त्या आजारपणासाठी कामाला येणार आहेत. जी माऊली आजारी असतानाही आजारपण अंगावर काढून पैसे नाहीत म्हणून दवाखान्यात जात नाहीये. विचार करून बघा, फार कमी किंमत आहे. पण त्या दोन रुपयामुळं ज्या शेतकऱ्याच्या मनामध्ये विचार येतो ना की मला माझ्या मुलीला लागणारे सहलीला पैसे मी देऊ शकत नाही, मुलाला लागलेला स्पोर्ट्स शूज देऊ शकत नाही, बायकोचा दवाखाना करू शकत नाही, इथं शेतकरी आत्महत्येचं मूळ आहे. ज्यावेळेस पराभवाची भावना एखाद्या शेतकऱ्यामध्ये तयार होते त्यावेळी शेतकरी आत्महत्येची कारणं तिथं दडलेत. मला वाटतं कालिदासराव, ती आम्ही कारणं जर दूर करायचा प्रयत्न केला फार मोठं करावं लागणार नाही. मी रॉकेट सायन्स अजिबात सांगणार नाही. आपण तुम्ही मी काय करू शकतो, आपल्याला मला वाटतं प्रत्येकाला एकच प्रश्न असेल की तुम्ही मी काय करू शकतो. आपण प्रत्येक जण करू शकतो. आपल्यापासून सुरुवात करूया. किती लागतील हो भाजीपाला घेताना आम्ही भाव नाही केला तर मला वाटतं दहा वीस रुपये जास्त जातील, पण तुमचे केलेले पाच रुपये त्या शेतकऱ्याच्या नक्कीच आयुष्य सुखकर करणारा असणार आहे, त्यांचे प्रश्न सोडवणे असणार आहे. त्यामुळं कधीतरी प्रयत्न करूया. म्हणजे मी माझ्या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये ज्या शेतकरी आत्महत्या बीडच्या केल्या होत्या, मला फार वाईट वाटतं सांगायला की इतक्या भीषण पद्धतीच्या आत्महत्या मी कव्हर केल्या होत्या. अशितराव, बर्दापूरमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती. मोटर चालू करायला गेल्यानंतर दोन्ही हात हातात वायर हातात धरून त्याने आत्महत्या केली होती. माझ्याकडे बीडमध्ये एक लोळतगाव नावाचं गाव आहे, ज्या लोळतगावमधला सोळंके नावाचा एक छप्पन वर्षाचा शेतकरी होता, ज्यानं कोरड्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली होती. म्हणजे ज्यावेळी आत्महत्या करणारी ही माणसं आत्महत्या कशी करतात याची कारणं आपण शोधली ना तर ती किती वेदनादायी असते. खरं तर कुणालाच असं वेदनादायी मरण हवं नसतं, पण ज्यावेळेस तुमच्या समोरचे सगळे पर्याय बंद होतात त्यावेळी शेवटी मरणाला कवटाळण्याशिवाय कुठलाच मार्ग राहत नाही आणि म्हणून ते शेतकरी आत्महत्या करतात. या शेतकरी आत्महत्येचं समर्थन करताच येणार नाही, पण ती का झाली याची मात्र कारणमीमांसा नक्की होऊ शकते. याची सुरुवात मला वाटतं तुमच्या माझ्यापासून झाली पाहिजे. एकच उदाहरण समोर ठेवतो. अगदी तेरा तारखेला मला वाटतं तेरा तारखेला होळी होती. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यावेळी आम्ही आनंदाने होळीचा सण साजरा करत होतो त्या तेरा तारखेच्या दिवशी आजपासून सहा दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक शेतकऱ्यानं आत्महत्या केली, ज्या शेतकऱ्याचं नाव होतं कैलास नागरे. टीव्हीवरून तुम्ही ती कदाचित ऐकली असेल, साडेचार पानाची सुसाईड नोट होती. हा कैलास नागरे कोण होता? तर कैलास नागरे हा महाराष्ट्र शासनाच्या युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी होता, जो मागच्या दहा वर्षापासून शेतकऱ्यासाठी काम करत होता. मात्र त्याही कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यानं स्वतःला विषारी औषध घेऊन संपवलं. ज्या दिवशी तुम्ही आम्ही आमच्या घरामध्ये आनंदानं होळी साजरी करीत होतो त्यावेळी कैलास नागरेचा पोरगा मात्र तिच्या तिथे लागणी देत होता.
कैलास नागरेंनी साडेचार पानाच्या सुसाईड नोटमध्ये महाराष्ट्र सरकारला सवाल उपस्थित केले आहे. जे सुसाईड नोट खरं तर मी मुद्दामून वाचा वाचून दाखवणार आहे, चार पाच ओळीच आहे ज्यातले काका कैलास नागरे यांनी जे काही सुसाईड केलं होतं ना, ते सुसाईड वैयक्तिक कामासाठी केलेलं नाही आहे. त्याची कुठलीच चांगली स्वतःची नाही आहे. तो स्वतः कर्जबाजारी होता म्हणून त्यानं सुसाईड केलेलं नाही आहे. तर माझ्या भागात पाणी येत नाही आहे आणि माझ्या मृत्यूनंतर जर पाणी येणार असेल तर मग मी त्यासाठी बलिदान देतो म्हणून कैलास नागरे नावाच्या एका तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केली. आणि त्यावेळेस तो कैलास नागरे लिहितोय की आमच्या पंचक्रोशीत पाणी आलं तर शेतकरी भरकटणार नाही. माझ्या परिसरात शेतकरी खूप प्रयोगशील आहेत, आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सर्व सुविधा आहेत, फक्त शेतीला पाणी नाही. त्यामुळे आमच्याकडील शेतकऱ्यांचा आर्थिक समतोल बिघडतो, त्यामुळे तो कर्जबाजारी होतो आणि वैफल्य येऊन नैराश्याच्या गर्तेत जातो. त्याला अस्थिर जीवन जगणं असह्य होतं. आणि हेच असह्य जीवन कैलास नागरे नावाच्या एका शेतकऱ्याला आलं आणि त्या शेतकऱ्याने स्वतःची प्राणाची आहुती दिली. शेवटच्या ओळी फार काळीज पिळवटून टाकणाऱ्या होत्या. माझे केळी आणि पपईच्या शेतामध्ये माझे अंत्यसंस्कार करा आणि राख मात्र माझ्या आनंद स्वामी सा धरणामध्ये टाका. म्हणजे स्वतःच्या आयुष्याची बर्बादी केल्यानंतर सुद्धा ज्या शेतकऱ्याच्या मागची जी प्रांजळ भूमिका आहे तो सांगतोय की माझी जी अस्थी आहे ती धरणामध्ये टाका, कारण ज्या धरणाचं पाणी माझ्या शेतकऱ्याच्या शेत हिरवं करेल आणि त्याला समृद्धी आणेल. ही सहा दिवसापूर्वीची घटना आहे, कुठलंही रॉकेट सायन्स नाही आहे. सहा दिवसापूर्वी कैलास नागरे नावाचा एक शेतकरी ज्यावेळी आत्महत्या करतो ना, त्यानंतर सरकार जागं होतं आणि सरकारने तिथे पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. म्हणजे जोपर्यंत बलिदान देणार नाहीये तुम्ही तोपर्यंत आम्ही तुमचं ऐकणार नाही, हीच भूमिका जर सरकारची असेल तर मग आपण गाराणं कुणाकडे मांडायचं असा प्रश्न उपस्थित होतो. खरं तर करण्यासारखं बरंच आहे. मी फार व्यवस्थेबद्दल बोलणार नाही, फार विज्ञानामध्ये जाणार नाही, वास्तववादी सांगणार आहे की इथं बसलेल्या प्रत्येकाला प्रश्न असेल की बाबाशेठ आहे की तुम्ही आम्ही काय करू शकतो. मला वाटतं करू शकतो आपण. आपण आपल्यापुरतं बदलायला बघूया, समाज बदल का नाही माहित नाही, सरकार निर्णय घेईल का नाही माहित नाही, पण तुमच्या माझ्यापासून आपण नक्कीच सुरुवात करू शकतो. एकदा तुकाराम महाराज म्हणाले होते की शलोशने हासी करावा विचार, तारावया पार भवसिंधू. आपण एकदा विचार बदलायला सुरू करू, कुणाचं तरी आयुष्य बदलेल. फार छोटीशी एक काल्पनिक गोष्ट सांगणार आहे, मी फार गंभीर करण्यासाठी अजिबात आलेलो नाही आहे. मला या विषयाकडे तुम्हाला न्यायचं आहे की एके दिवशी एक कुंभार असतो आणि कुंभार त्या मातीकाम करत बसलेला असतो आणि मातीकाम करत असताना तो चिलीम बनवत असतो. ती चिलीम बनवत असताना त्याची बायको बाहेर येते आणि म्हणते, काय हो काय बनवताय? त्यावेळेस तो कुंभार म्हणतो की मी चिलीम बनवतोय. त्यावेळेस ती त्याची बायको म्हणते की चिलीम कशाला बनवताय, आता येणारा उन्हाळा जवळ आलाय, जरा माठ बनवा ना पाण्याचे. त्यावेळेस तो कुंभार आपला विचार बदलतो आणि आपला जो माती काम करत होतो त्या मातीचा आकार बदलतो. ती माती त्यावेळी त्या कुंभाराला म्हणते, का रे कुंभार दादा, का माझा आकार मोडलास? त्यावेळेस तो कुंभार म्हणतो की त्यावेळेस ती माती विचारते की का रे तू माझा आकार मोडलास? तू म्हणला की मी आता विचार बदललाय, कारण मी पहिलं तुझ्यापासून चिलीम बनवणार होतो, आता मी चिलीम नाही बनवणार, मी तुझ्यापासून थंड माठ बनवणार आहे. त्यावेळेस ती माती कुंभाराला म्हणाली, तू तर विचार बदललास, माझं तर आयुष्यच बदललं. तुम्ही एकदा विचार बदलून बघा, लोकांचं आयुष्य सुकर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सुकर झालेलं आयुष्य जर आम्हाला पुढे न्यायचं असेल, या सगळ्या आमच्या माता भगिनी आहेत ज्यांचा संसाराचा डाव अर्ध्यावरती मोडला गेला आहे, तो कुठल्या एकाच्या घरच्या कामामुळे नाहीये, कुठल्या ताणामुळे नाही, तर सरकारी व्यवस्थेमुळे मोडला गेलेला आहे. आणि म्हणून त्या सरकारी व्यवस्थेसमोर जात असताना कुणी काय करावं हे सांगत असताना दत्ता अलसतीकर नावाचा एक कवी फार चांगलं म्हणतो की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणे द्यावीत, अंगणात ज्यांच्या झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना खांद्यावरती घ्यावे, त्यांना खांद्यावरती घ्यावे. खरं तर आत्महत्याग्रस्त कुटुंबियांच्या आजच्या भेटीसाठी मी लवकर येणार होतो, मला उशीर झाला. कालिदास रावांनी सांगितलं होतं, मला माहित आहे माझ्यासमोर बसलेल्या या भगिनीमध्ये कितीतरी युनिक उदाहरणं मी इथं सांगू शकतो की ज्यावेळेस अर्ध्यावरती संसाराचा डाव मोडला, पती सोडून गेला, त्याही नंतर ह्या दोन भगिनी घराच्या बाहेर पडल्या, कंबर कसली. यातले अनेक जण माझ्यासमोर ज्या काही महिला आहेत यातल्या अनेक महिलांची मुलं ही चांगल्या शाळेत शिक्षण घेत आहेत, अनेकांच्या मुलांची लग्न झाले आहेत, अनेकांच्या मुलींची लग्न करून त्यांना सासरी पाठवून दिलंय. हे बळ खरं तर या समाजाकडून त्यांना मिळणं अपेक्षित आहे, ते आणखी वाढावं. आणि म्हणून मला वाटतं संतोष पवार सारख्या एका उमद्या कार्यकर्त्यावरती ही जबाबदारी आणखी वाढली आहे, कारण केवळ आता पुणे इथपर्यंत नाही तर मला वाटतं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी चांगलं शिक्षण मिळावं याचा प्रयत्न संतोष पवार करतायत. तुमच्या आमच्या सारख्या माणसांनी कधीतरी त्यांना मदत केली पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही आम्ही मदत करणार नाही तोपर्यंत संतोष पवार सारखा एक कार्यकर्ता समोर येऊन या सगळ्या आमच्या भगिनींच्या मुलांना मदत करू शकणार नाहीये. त्यामुळं शेतकरी आत्महत्या आणि कारण मीमांसा सांगत असताना मी फार बोजड त्याची कारणं सांगत बसणार नाहीये. साधी गोष्ट आहे की स्वामीनाथन आयोगासारखा एक आयोग ज्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला उत्पादन खर्च आणि उत्पादन खर्च आधारित नफा या दोन गोष्टी जर तुम्ही शेतकऱ्याला दिला तर त्याला फारसं द्यावं लागणार नाहीये. फक्त शेतकऱ्यांना वेळेवर पाणी द्या, कर्ज पुरवठा द्या, त्याला पिकवलेल्या शेतमालाला भाव द्या, ते तुम्हाला दुसरं काही मागणार नाहीये. पण आपली व्यवस्थाच या सगळ्या लोकांना पंगू करू पाहते आहे. दीड हजार रुपयाचा महिना दिला, दीड हजार रुपये महिना घेतलेला आमचा शेतकरी टपरीवर बसतोय, हॉटेलमध्ये बसतोय, शेती ओस पडत चालली आहे. आणि म्हणून ओस पडणाऱ्या शेतीला वाचवायचं असेल, शेतीमधल्या या माणसांना वाचवायचं असेल तर आम्हाला ती व्यवस्था बदलली पाहिजे. काम करण्याची आणि पण ताकद या सगळ्या शेतकऱ्यामध्ये, शेतकऱ्याच्या मनगटात आहे. फक्त गरज आहे त्या मनगटाला आणखी आपण सशक्त केलं पाहिजे आणि ते सशक्त करण्याचे खरं तर काम तुमच्या आमच्या घरातल्या सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे. या लोकांना आधार देण्याचं काम केलं पाहिजे. एक गोष्ट मुद्दामून या ठिकाणी मी सांगणार आहे की अलीकडच्या काळामध्ये काय होत आहे बाबा शेठ, अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट फार वाईट होते आहे की शेतकरी असलेला माणूसच आपल्या घरामध्ये असलेली मुलगी ही शेतकऱ्याच्या घरामध्ये देत नाही. इथे बसलेल्या सगळ्यासाठी परत एकदा सांगतो, शेतकरी बाप असलेला माणूस आपल्या घरातल्या मुलीचे हात ज्यावेळी आपण दुसऱ्याच्या घरामध्ये पाठवतो त्यावेळी बघतो की तो शेतकरी नाही ना. खरं तर अनेक वेळा प्रश्न उपस्थित होतो की अनेक लोक चर्चा करतात, आरोप करतात की तुझी पोरगी देऊन बघ ना, असंही म्हणतात. तो देत नाही त्याचं कारण आहे की माझं जे वाटोळं झालं ते माझ्या पोरीचं व्हायला नको, म्हणून तो अगदी पुण्या मुंबईला वेठबिगारी करणाऱ्या माणसाच्या हातात हातात आपली पोरगी देतो, पण शेतकऱ्याच्या हातामध्ये पोरगी देत नाही. गाव ओस पडतायत, अनेक मुलांची लग्नच होत नाही आहे. ज्या घरामध्ये पोरगा लग्नाचा राहिलाय त्याच घरामधली मुलगी सुद्धा लग्नाची राहिली आहे, मात्र मुलगी दुसऱ्या घरामध्ये जाते, मुलाला मात्र मुलगीच मिळत नाही. आणि हे वास्तव जर बदलायचं असेल तर आपल्याला शेती सुधारावं लागेल, आणि जर शेती सुधारली नाही तर ही माणसं पुढे येणार नाहीत. मला वाटतं याची सुरुवात कदाचित आपण आपल्यापासून करूया. शेतकरी आत्महत्या आणि कारणमीमांसा या विषयावर फक्त मला बोलण्यासाठी उभा केलं होतं. मला माहीत नाही मी त्या विषयाला न्याय देऊ देऊ शकलो का नाही. फक्त या सगळ्या लोकांनी असा काही कार्यक्रम केला हे बघण्यासाठी आलो होतो. एरवी आमच्याकडनं समाजकार्य वगैरे काही फार घडत नाही, ते घडण्याची आता शक्यताही नाही, कारण आम्ही दुसऱ्याच कामात जास्त व्यस्त असतो. त्यामुळं किमान समाजकार्य करणाऱ्या मंडळीच्या सोबत राहिलो तर तेवढं तरी पुण्य लागेल. तसं मी माझं पुण्य आषाढी वारी पूर्ण करून करत असतो. दरवर्षी आषाढीची वारी कव्हर करण्यासाठी पंढरपूरला जातो आणि त्यामुळं ते तरी किमान बॅलन्स होतं. आज हे सगळं बघण्यासाठी आलो आणि इथं आल्यानंतर शेवटी एकच प्रार्थना करतो की मोडलेल्या माणसांचे डोके ओले झेलताना, अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना, कोणती न जात ज्यांची, कोणताना धर्म ज्यांना, दुःखे ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना, दुःखे ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना. धन्यवाद.